प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमदे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दारिद्र्य अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. आज मी आपल्याला असा उपाय सांगणार आहे जेणेकरून प्रत्येक घरातले आई वडील आज लेकरांना शाळेत पाठवण्यासाठी उत्साही आहेत, पण मुलं उत्साही नाहीत, शाळेत जायला त्रास करतात. भरपूर डोनेशन भरून आईवडिलांची शिकवण्याची इच्छा आहे, पण मुलं त्या शाळेमध्ये जायला तयार नाहीत. तर चल म्हणल्याबरोबर मुलांनी दप्तर घेऊन शाळेत जावं असं प्रत्येक आईवडिलाला वाटतं. सहज लेकरांनी आपणहून शाळेत जायला निघावं यासाठी तुम्हाला एक साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे. प्रत्येकानं एकवीस दुर्वाची एक पेंडी आणायची, जुडी आणायची, रात्री शेतातून येताना आणायची, सकाळी पूजा झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला ही दुर्वा आपण त्या ठिकाणी अर्पण करायची आणि आदल्या दिवशी रात्री बरोबर मोजून एकशे आठ तांदूळ निवडून ठेवायचे आणि पूजा झाल्याबरोबर ती दुर्वाची जुडी आणि एक एक तांदूळ गणपती बाप्पाला व्हायचा. श्री गजानन जय गजानन हा जप त्याला वाहताना करायचा. आणि त्यानंतर जे थोडे पाचवी, सहावी, सातवी, आठवी, त्याच्यानंतर दहावी, बारावीचे जे विद्यार्थी आहेत यांनी गणपती स्तोत्र वाचायला सुरुवात करायची. याच्यामुळं काय होईल तर त्या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांना त्या स्तोत्रामध्ये संकटनाशन गणपती स्तोत्र आहे, त्याच्यामध्ये असं सांगितले, विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रान, मोक्षार्थी लभते गती. म्हणजे ज्यांना विद्या अवगत करायची त्यांनी हे वाचलं तरी चालते, ज्याला धन कमवायचे त्यांनी सुद्धा हे स्तोत्र वाचलं तरी चालतंय. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण गणपती बाप्पाचा हा उपाय जरूर कावा करावा. यामुळं आपले मुलं लवकरात लवकर शैक्षणिक यश घेतील.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.